नमस्कार सगळ्यांना, काय करताय? म्हटलं चला आता स्वयंपाक करावा, पाऊस आहे, भाजी पण चांगली मिळत नाही, म्हटलं आज जरा अंड्याची भाजी करूया. तर बघा मी आता कशी करणार आहे, मी करते तुम्ही बघा. चला दाखवते तुम्हाला की मी कशा पद्धतीने करते, कारण आता पाऊस असल्यामुळे भाजी पण चांगली विकायला येत नाही, सगळं पाणी पाणीच असतं आणि खाऊ नाही वाटत सगळं घाण बघून. त्यामुळे म्हटलं चला आज बुधवार आहे तर बनवूया आज अंडे आपण. तर चला मी करते, तुम्ही बघा आणि कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एकदा सबस्क्राईब केले तुम्ही तर परत करायची गरज नाही. काय होतं, परत परत सबस्क्राईब केलं तर ते जातं आणि परत निघून जातं सबस्क्रिप्शन म्हणून. आणि त्यामुळं लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, चला तर बघूया आपण. हे बघा, 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत मी इथं आणि 4 अंडे घेतलेले आहेत. आणि आता इकडं पॅन गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि अंड्याच्या चटणीला जितके अंडे आहेत ना त्यापेक्षा कांदे हे कमी घ्यायचे, म्हणजे 4 अंडे आहेत तर मी 3च कांदे घेतले. असं तेल गरम झालेलं आहे. आता हा कांदा आपल्याला याच्यामध्ये लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे जरा पचपचीत तेल असलं ना एकदम टेस्ट, कुठली पण भाजी काही टेस्टी होते लगेचच. हॉटेलमध्ये बघा जास्त तेल वगैरे असतं, मसाले असतात थोडे उचलून टाकलेले, त्यामुळं तिथलं काही चांगलंच लागतं आपल्याला. मग घरी करायचा प्रयत्न बघायचा करून, नाही का. लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर पडलेली आहे माझ्याकडनं, त्यामुळं कोथिंबीर मध्ये मध्ये दिसते. असं पूर्ण लाल लाल होईपर्यंत मीडियम गॅसवर, मोठ्या गॅसवर केलं ना काय होतं, कांदा भरपूर काळा काळा होतो आणि ते नाही चांगलं. मन लावून केलं ना कुठलं पण असं व्यवस्थित छान, त्या भाजीला लय टेस्ट येते. बघा, प्रत्येकाच्या आईच्या हातची भाजी सगळ्यांना आवडते, आपापल्या आईच्या हातची. का तर ती आईने जी केलेली असते भाजी एकदम मन लावून व्यवस्थित पोरं खाणार आहेत म्हणून बनवलेली असते. आईच्या हातचं खूपच छान लागतं बघा. कधी तिने काही करू दे, नुसती पाण्याला फोडणी दिली तरी चांगलं. आता एक कांदा लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकली मी. मला हळद आवडते त्यामुळे मी अंड्याच्या कुठलेही पदार्थ बनवताना त्यात हळद टाकते. आणि लाल मिरची पावडर टाकली मी 1 चमचा, मला म्हणजे जेवढं तिखट आवडतं तेवढं. आणि त्याच्यात त्यानंतर मीठ पण टाकायचं. मीठ एकदाच टाकायचं, कारण अंड्याच्या चटणीत आपण डबल मीठ टाकू शकत नाही. मग टाकतानाच पहिल्यांदा बेताने टाकायचं. हे बघा, आता मस्त कलर एकदम आला, एकदम वेगळाच कलर दिसतो, एकदम छान, तोंडाला पाणी सुटते कलर बघून.
कसं मस्त तेल पण सुटलं, कलरच बदलला डायरेक्ट. <laughs> खूप छान झालेलं आहे, दिसतं एकदम कलर. आता ही फोडणी पण तळलेली आहे छानपैकी. मग कधी पण मसाला टाकल्यावर पण तो तेलात कडू द्यायचा, म्हणजे त्या मसाल्याची टेस्ट उतरते, लगेच भाजी टाकायची नाही. त्याच्यामध्ये आता अंडे फोडूया. अंडे फोडायला जरा वेळ लागतोय मला, व्हिडिओमध्ये पण आहे ना जास्त वेळ लागतो. हे असे अंडे फोडून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये सगळी चारीच्या चारी. हा व्हिडिओ बनवायला दक्षने मदत केलेली, त्यामुळे फोन खूप वेळ हलवलेला आहे तुम्ही. तर हे असं मस्त छानपैकी आपली अंडे फोडून झालेली, कलर तर एकदम सुपर आलेला आहे. ते कलर बघूनच वाटतं कधी होणार आहे आणि कधी खाणार आहे आपण. तर छान झालेलं आहे. आणि गॅस थोडा मोठा करायचा आणि पटपट पटपट हलवून घ्यायचं, म्हणजे ते पटकन ड्राय व्हायला लागतं, हो का. आणि ते गोळे गोळे आवडत नाहीत मला जास्त, त्यामुळे मी काय करते, खूप खूप वेळ त्याला हलवते. मग हलवलं की काय होतं, सगळ्या साईडने ते अंड शिजलं जातं आणि गोळे राहिले का आतून असं वेगळं शिजतं ते, पण वापरल्यासारखं दिसतं, मला नाही आवडत ते. तर मग त्यामुळे मी माझ्या पद्धतीने, म्हणून मी तुम्हाला म्हटलं मी बनवते अंड्याची चटणी, तुम्ही बघा मी करते. तर असं लाईट थोडं जास्त झालं, कमी करूया आपण याला. तर ही आता पूर्णपणे ड्राय झालेली आहे चटणी आणि जवळपास तयार झालेली आहे. तिला मी अशी खरपूस लाल लाल भाजून घेतलेली आहे म्हणजे करून. तर हे बघा, ही झालेली आहे चटणी. तर चला आता.
तर <clears throat> ही झालेली आहे अंड्याची चटणी. हे बघा, आता मी जेवणार आहे. तर ही आहे चटणी, एकदम मस्त झालेली आहे आणि भाकरीसोबत खाणार आहे मी. तर त्याला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.